बहुचर्चित नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. या नव्या धोरणानुसार बारावीनंतर पदवी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी चार वर्ष द्यावी लागणार आहेत. मात्र काही कारणांमुळे विद्यार्थ्याला चार वर्ष पूर्ण करता आली नाहीत तरी त्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची खबरदारी नव्या अभ्यासक्रमात घेण्यात आली आहे.
दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार आहे. या नव्या शैक्षणिक धोरणानुसार बारावी झाल्यानंतर आता पदवी तीन वर्षांची नसून चार वर्षांची असणार आहे. त्यासाठी पदवी अभ्यासक्रम चार वर्षांचा करण्यात आलाय. मात्र काही कारणांमुळे विद्यार्थ्याला अर्ध्यातून शिक्षण सोडावं लागलं तर त्याचं नुकसान होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. त्यानुसार पदवीच्या पहिल्या वर्षानंतर शिक्षण सोडल्यास त्याचं वेगळं प्रमाणपत्र मिळेल. दुसरं वर्ष पूर्ण केल्यानंतर डिप्लोमाचं प्रमाणपत्र मिळेल, तर तिसरं वर्ष पूर्ण केल्यास सध्याच्या प्रचलित नियमानुसार प्रमाणपत्र मिळेल, तर चौथं वर्ष पूर्ण केल्यास त्या विद्यार्थ्याला ऑनर्स, थेरोटिकल किंवा रिसर्च पदवी मिळणार आहे. चार वर्षांची पदवी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश मिळेल. तीन अथवा चार वर्षांची पदवी पूर्ण करून पदव्युत्तर पदवीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षाच्या पहिल्या सत्रात रिसर्च मेथडॉलॉजी, दुसऱ्या सत्रात जॉब ऑन ट्रेनिंग असे विषय असतील. त्यानंतर दुसऱ्या वर्षाच्या पहिल्या सत्रात फील्ड प्रोजेक्ट आणि चौथ्या सत्रात लघु शोधनिबंध बंधनकारक असेल. हा लघु शोधनिबंध पूर्ण केल्यावर विद्यार्थ्याचं पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण होईल. दरम्यान डीएड बीएड अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया पूर्वीप्रमाणेच असेल. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षापासून पदवीचं प्रमाणपत्र हातात पडण्यासाठी विद्यार्थ्याला बारावीनंतर चार वर्ष द्यावी लागणार आहेत.